विनंती करतो की त्यांनी संबोधित करायचं आहे. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या आहे.
धन्यवाद सर. सर्वांचा मान पान सन्मान इथं जो व्यक्ती आपल्यासाठी करतोय ते आमचे मित्र गजानन भाऊ देशमुख सर गुरुजी हे अमोल विद्यालयाचे, त्यांचं इथं नाव घ्यायचं राहून गेलंय. सर्वप्रथम मी त्यांना विनंती करतो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आमच्या कार्यक्रमात ज्यांनी शोभा वाढवली त्यांचा सन्मान स्वतः वाढवून घ्यावा. मित्रो, आज आपण
हॅलो हॅलो
मित्रो आज आपण इथं जे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त इथं जमा होतो, माझ्या आधी काही मुलां लोकांनी, माझा मित्र लोकेश शिंदे यांनी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की स्वातंत्र्याचं महत्व काय आहे. आपण ज्या स्वातंत्र्याने आज इथं जगतो, एकमेकांसोबत वागतो, वावरतो, काहीतरी आपल्या मनमोकळेपणाने जगतो, हे जर कोणी दिलं असेल तर हे आपल्याला महापुरुषांनी, हे स्वातंत्र्य काही साधं मिळालं नाही, याच्यासाठी आपल्याला कितीतरी महापुरुषांनी आपल्या स्वतःची जीवाची आहुती दिली आहे. त्यांच्या आहुती किती लोकांचं रक्त सांडलंय तेव्हा कुठे आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय. त्याची जाण ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. परंतु आजच्या काळात आपला जो देश आहे तो स्वातंत्र्याच्या आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आपण अठ्याहत्तराव्या वर्षात कदाचित पदार्पण करत आहोत. या अठ्याहत्तर वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या देशामध्ये खूप प्रगती झालेली आहे. खूप आपला देश आज चंद्रावर पोहोचलेला आहे, जमिनीवरून चंद्रावर पोहोचलेला आहे. इतकी सारी प्रगती आपल्या देशाची झालेली आहे. परंतु कुठेतरी खंत अशी वाटते की या देशामध्ये आज शिक्षणाचं प्रमाण वाढलं, परंतु शिक्षण घेत असताना या देशामध्ये डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, काही शिक्षक झाले, मोठमोठ्या पदांवर आमदार झाले, खासदार झाले. परंतु आपण जे शिक्षण घेतो ते माझ्या इथल्या शिक्षकांना माझी एक विनंती आहे, तुम्ही जे मुलांना शिक्षण देता, ठीक आहे, शिक्षण दिलं पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, मोठ्या पदावर बसलो पाहिजे, परंतु हे शिक्षण घेत असताना फक्त शिक्षणच घेतलं नाही पाहिजे, तर आपण डॉक्टर, इंजिनियर, वकील, आमदार, खासदार हे बनत असताना आपण माणूस केव्हा बनतो, माणूस कसा बनतो हे आधी शिकलं पाहिजे. आपण इथं जरी डिग्रीवर पदावर बसलेले खूप सारे लोक दिसतात, परंतु माणूस कुठेतरी हरवलेला या अठ्याहत्तराव्या वर्षात हे आपण इथं बघत आहोत. आजच्या दिवशी इतके सारे विद्यार्थी आहेत, परंतु पालकांचं लक्ष नसेल, आपलं लक्ष नसेल तर याच्यामध्ये आपली चूक आहे. विद्यार्थी हा घडवणं आपलं काम आहे. फक्त नोकरी लागण्यासाठी जर शिक्षण घेत असाल, माझा उदरनिर्वाह करण्यासाठी शिक्षण घेत असाल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. या देशामध्ये आपण चंद्रावर पोहोचलोय. आपण गुगलद्वारे, गुगलमध्ये आपण कोणातरी सर्च करतो, गुगलमध्ये आपण देशाच्या संपर्कात राहतो, अख्ख्या जगाच्या संपर्कात राहतो, परंतु आपल्या शेजारी कोण राहतं हे आपल्याला माहिती नाही. आपल्या शेजारी कोण उपाशी आहे, तापाशी आहे, बिमार आहे, शिमार आहे याची आपल्याला काळजी नाही. हे तर खूप दूर राहिलं, स्वतःच्या आई वडिलांची सुद्धा आजच्या काळात कोणी काळजी घेत नाहीये. जे लोक शिक्षण घेऊन मोठे झाले त्यांना आधी त्या गोष्टीची गरज आहे की स्वतःच्या आई वडिलांकडे, पालकांकडे, नातेवाईकांकडे, भावबंधांकडे लक्ष कसं देता येईल हे बघण्याची आज गरज आहे. हे शिक्षण, ही संस्कार, ही संस्कृती कुठेतरी हरवत आहे, ही कुठेतरी वाढत असेल तर याची काळजी घेतली पाहिजे. याच्या आधी मुकेश आमचा बोलला, खूप चांगला बोलला. त्याच्या त्याच्या बोलण्यात कुठेतरी तळमळ होती, कुठेतरी त्याची भावना होती की कुठेतरी चुकत आहे. आज आपण अठ्याहत्तराव्या वर्षात जवळपास देशामध्ये आपण पूर्ण केले स्वातंत्र्याचे. ज्या देशाच्या आपल्या देशाच्या महापुरुषांनी रक्त सांडले, आहुती दिली आहे, त्यांना विचार त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांच्या महापुरुषांच्या माल्यार्पण करण्यासाठी आपण थोडा वेळ इथं शांत का बसू शकत नाही? ही खूप चिंतेची बाब आहे. ज्यांनी आपल्यासाठी आयुष्य दिलंय, रक्त सांडलंय, त्यांच्यासाठी आपण आपले दहा मिनिट जर देत नसेल तर ही खंतेची बाब आहे. ही कुठेतरी विचार करण्याची, आत्मपरीक्षण करण्याची गोष्ट आहे. हे माझं शेके सरांना, सगळ्या मुख्याध्यापकांना हे सांगायचं आहे, तुम्ही लोकांना संस्कार देण्याचे प्रयत्न करता, परंतु अजून यात कशी वाढ होईल हे बघा. कुठेतरी ही चिडचिड, कुठे इतके मोठं स्वातंत्र्य देऊन आपल्याला त्या लोकांनी आपलं आयुष्य वेचलंय, त्याच्यासाठी आपण दहा मिनिट त्या लोकांचा त्या लोकांना वेळ देता आला पाहिजे, हे शिकलं पाहिजे. असो, या गावामध्ये आपण जे काम करतोय, आमच्यावरती जबाबदारी आहे, लोकांनी आम्हाला निवडून दिलंय. शिक्षकांना संस्कार देणे, शिक्षकांनी संस्कार देणे शिक्षकांचं काम आहे, आई वडिलांचं काम आहे. आमचं काम आहे गावामध्ये सुखसुविधा कशा उपलब्ध होतील, आम्ही त्याच्यासाठी कार्यरत असतो, प्रयत्नरत असतो. आमचे जे पंधरा सदस्य इथे निवडून आलेले आहेत, आमचा परिवार म्हणून आम्ही काम करतो. जर आमच्याकडून जे गावाला न्याय देता येईल ते आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न या एक दीड वर्षामध्ये केलेला आहे. अजूनही आम्हाला तीन साडेतीन वर्ष बाकी आहेत. तुम्ही लोकांनी जे आम्हाला प्रेम केलं त्याच्या संदर्भात आम्ही छोटासा जो प्रयत्न होता गावापुढे आमच्या कार्यकाळात जो पूर्ण करायचा, त्याचा छोटासा आम्ही इथं वाचकाचा इथं तुमच्याकडे करत आहोत. आपण आपल्या गावामध्ये जेव्हापासून आमचा जो निवडणूक झाली तिथूनपासून आम्ही जे कामाला लागलो आहोत त्याच्या संदर्भात आम्ही या गावासाठी जो निधी आणला असेल, जे काम अडकलेले कामं असतील ते पूर्ण केलेले आहेत, काही मागच्या काळातले असतील, काही आत्ताच्या काळातले असतील, काही मार्गी लावायला अडीअडचणी असतील, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या गावामध्ये झालेले कामं तुम्हाला सांगतो. आधी ईदगाहमध्ये ईदगाहचा वटा आपण बांधण्याचं काम केलेलं आहे. नामांतर विद्यापीठ हे जे मागच्या काळात मंजूर झालेलं होतं, पण त्याचं काम कुठेतरी काहीतरी किरकोळ गोष्टीमुळे अडकलेलं होतं, तेही आज पूर्ण झालेलं आहे. अंगणवाडीचे वॉल कंपाऊंड पण पूर्ण झालेले आहे. जिल्हा परिषद शाळेसाठी जे शौचालय पाहिजे असते मुलांना, विद्यार्थ्यांना, तेही आम्ही बांधकाम करून पूर्ण केलेले आहे. कचऱ्यासाठी घंटा गाडी आपण इथं घेऊन जवळपास सव्वीस जानेवारीला आम्ही लोकार्पण केलं होतं, परंतु थोडीशी त्याच्यामध्ये अडचण अशी होती की तो कचरा टाकायचा कुठं, याच्यासाठी आपल्याला डम्पिंग ग्राउंड नव्हतं. आम्ही खूप साऱ्या ऑफिसमध्ये जाऊन प्रयत्न केला, खूप साऱ्या ऑफिसांना मागणी केली, विकत घेण्याची मागणी केली, पण कुठूनही आम्हाला परवानगी मिळाली नाही. तर तो कचरा टाकायचा कुठं हा खूप मोठा प्रश्न आहे. तर तो कचरा टाकण्यासाठी मला कुठूनही कुठल्याही शासन स्तरावरून कुठेही मदत मिळाली नाही. परंतु मी लोकांच्या आशीर्वादाने बाजार समिती चिखलीमध्ये संचालकपदी निवडून आलो. त्याच्यामध्ये त्या सभागृहामध्ये मी विनंती केली आणि त्या सभागृहाची जी सहा एकराची जागा इथं आहे त्या जागेमध्ये मी काही वर्षासाठी त्याच्यासाठी अग्रीमेंट करून आज पूर्ण झालंय. आता येत्या काळात आपण ते घंटागाडी आपण सुरू करत आहोत. म्हणजे आपल्या गावातला कचऱ्याचा प्रश्न हा संपून जाईल. त्याच्यानंतर इथे प्रत्येक वार्डमध्ये आपण आरो फिट करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून दोन रुपयात पाच रुपयात लोकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळेल. याच्यासाठी आपण पाच वार्डामध्ये स्वतंत्र आरो इथं बसवलेला आहे.
ग्रामपंचायत दुरुस्ती तुमच्या समोर दिसतच आहे. त्याच्यानंतर आहे गावातील नाल्यावर सगळे स्टील ढापे आणि काही सिमेंटचे ढापे, सगळे ढापे आपण जवळपास कव्हर केलेले आहेत, ते पण आपले बांधकाम करून पूर्ण झालेले आहेत. हातपंप मोठे दुरुस्तीचे फुटलेले होते ते पण आपण क्लिअर केले. संपूर्ण गावामध्ये नाल्या बांधकामाचे काम सुरू आहे आणि जवळपास संपण्यात आलेले आहे. कुठेही आजकाल नाली खुरत असेल तर तुमचंही काम आहे, आम्हाला सूचना द्या, आम्हाला कळवा, आम्ही ते तात्काळ पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जिथं आपण बसलोय तिथं आदरणीय खासदारांच्या माध्यमातून जे पाच लाख रुपयाचं इथं त्यांनी पेवर ब्लॉक आपल्याला बसवले, त्यांचे काम इथं संपूर्ण झालेलं आहे. अजून त्यांनी थोडा वाढीव निधी आपल्याला दिलेला आहे, तो काम तात्काळ आचारसंहिता लागली होती मागच्या काळात म्हणून ते थांबलो होतो, ते आता पूर्ण होणार आहे. आता सुरू असलेले कामं जे आपल्या गावामध्ये आहेत ते बारोमध्ये जो पूल आहे बारोच्या विहिरीजवळ, तोही काम जवळपास संपण्यात आलेलं आहे, काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. संत तुकाराम महाराज नगरमध्ये आपण इथं सुसज्ज व्यायामशाळा बांधकाम करण्याचं काम तेही पूर्णत्वास आलेलं आहे. आणि म्हणजे युवकांना जो समस्या होती व्यायाम करण्यासाठी बाहेर जावं लागत होतं, इच्छा होती पण जाऊ शकत नव्हते, त्यांच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. त्यांना व्यायाम करण्यासाठी येत्या महिन्याभराच्या आत व्यायामशाळा त्यांच्यासाठी खुली करण्यात जाणार आहे. अजून एक मोठा प्रश्न होता, आपल्या गावामध्ये काही विद्यार्थी आहेत जे माझ्याकडे आले होते, एक वर्ष अगोदर आले होते. मी सरपंच झाल्यानंतर पंधरा दिवसात ते मला भेटले होते की दादा आपण या गावामध्ये आमच्या गावी आमचा अभ्यास करण्याचा आमचा खूप मोठा प्रयत्न असतो, परंतु घरामध्ये आमच्या शिक्षणाचं वातावरण नाहीये, आम्हाला बसण्यासाठी स्वतंत्र खोली नाहीये, आसन व्यवस्था नाहीये, कुठल्याही प्रकारची आमच्या घरात सुविधा नाही, आम्ही गरिबाचे लेकरं आहोत. तर त्या गरिबाच्या लेकरासाठी मी एक प्रयत्न केलेला आहे की बुवा तुमच्यासाठी एक सुसज्ज अभ्यासिका मी इथं मंजूर करून दिली आणि ते बांधकाम पण जवळपास आता तेही पूर्णत्वात येत आहे. त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी घरामध्ये वातावरण मिळत नाही त्यांच्यासाठी एसी फॅन सहित आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. येत्या पंधरा दिवसात महिनाभरात त्यांनीही सुद्धा अभ्यासाची तयारी करा. त्यांच्या लागलेलं त्यांना लायब्ररीचे साहित्य असेल, ज्यांना जे अभ्यासासाठी जे पुस्तक लागतील तेही आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने प्रोव्हाइड करू. त्यानंतर तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत आम्ही गजानन महाराजच्या मंदिराकडे सिमेंट रस्त्याचं काम आता आजच त्याचं भूमिपूजन आम्ही करून आलेलो आहोत. आता सध्या आमचं हे पंधरा असल्यामध्ये केल्याने गेलं, उद्या त्याचं काम सुरू होत आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये सर्वात मोठी समस्या जी होती ती होती पाण्याची. पाणी आपल्या गावामध्ये खूप कमी मिळायचं, दोन दोन महिन्यानंतर कदाचित नळ यायचे, पाण्यासाठी भटकंती करावं लागत होती, मायबावल्यांना खूप त्रास होता. परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून हर घर जल हर घर नल या योजनेच्या माध्यमातून आपण ते एक वर्ष अगोदर इथं काम चालू केलेलं होतं, तेही जवळपास दहा टक्के काम बाकी असल्यामुळे काम थांबलेलं आहे. दहा टक्के काम चालू झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये शुद्ध पाण्याचं चोवीस तास नळ मिळाल, चोवीस तास पाणी राहील अशी व्यवस्था आपल्या गावामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपलं पूर्ण उंदरी उदयनगर एकच गाव असं असणार आहे की त्याच्यामध्ये चोवीस तास पाणी प्रत्येक घरी मिळेल. एक तास म्हणजे रात्री तीन वाजता जरी तुम्ही नळाचं पाण्याची व्यवस्था मागितली तर तुम्हाला पाणी मिळेल. असं एकमेव उदयनगर असंच गाव महाराष्ट्रामध्ये असेल. ही तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. दहा टक्के काम बाकी आहे, तेही लवकरात लवकर पूर्ण होईल. नॅशनल हायवेच्या माध्यमातून ते काम थांबवलेलं गेलं आहे. फक्त एका ठिकाणी रोडची क्रॉसिंग बाकी आहे, तिची परमिशनसाठी आपण कोकण भवन मुंबईमध्ये पाठपुरावा करत आहोत. मी स्वतः दोन वेळेस मुंबईला तिथून जाऊन आलोय. एकच एनओसी बाकी आहे, ती पूर्ण झाली म्हणजे आपलं कामात गावाचं काम फिल्टरचं पाणी आपल्याला मिळणार आहे.
त्याच्यानंतर दुसरी महत्वाचं काम आपल्या इथं गावात असो, प्रस्तावित कामं काय आहेत? प्रस्तावित कामं जे आहेत ते बौद्ध स्मशानभूमीचे सौंदर्यीकरण, त्याचे आठ लाख रुपये आपल्याला मंजूर झालेले आहे. काम फक्त पूर्ण सुरू व्हायचं राहिले की टेक्निकल अडचणीमुळे जे कामं थांबलेले आहेत ते तुम्हाला वाचून सांगतोय. एक आहे बौद्ध स्मशानभूमी, त्याचं सौंदर्यीकरणासाठी आपण आठ लाख रुपये टाकलेले आहेत, तेही काम लवकरात लवकर सुरू होईल. तलाठी भवनचं काम आता सुरू होणारच आहे, हे फक्त प्रस्तावित काम आहे. आर I office पण आपल्या गावात सुसज्ज इमारत आपल्या इथं मंजूर झालेली आहे, ती पण काम लवकर पूर्ण होईल. अण्णाभाऊ साठे सभागृह, थोडीशी जागेची अडचण असल्यामुळे ते अडचणीत असलेलं काम त्या मंडळीला विश्वासात घेऊन जागा दुसरी निश्चित करून नंतर काम लवकरात लवकर पूर्ण होईल, लवकरात लवकर सुरू होईल, हे पण त्यांना मी आश्वासित केलेलं आहे. त्यांचं पण आठ लाख रुपयाचं जे आपण सौंदर्यीकरणाचं काम, भूमिपूजनाचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर रविदास महाराज, रविदास महाराज संत रविदास महाराज सभागृह तेही पण आपण मंजूर केलेलं आहे, तेही जवळपास काम सुरू होण्याच्या मार्गावर आहे. संविधान भवन, जो खूप वर्ष अगोदर इथं प्रश्न अडकलेला होता, लोकांची मागणी होती इथं संविधान भवन झालं पाहिजे, परंतु ते काहीतरी अडचणीमुळे एक दोन वेळा त्याची मला वाटते याच्या आधी लोक भूमिपूजन पण झालेले आहेत, पण अद्याप काम त्याचं काही चालू झालेलं नव्हतं. तेही आम्ही आता पाठपुरावा करून, मागणी करून, आंदोलनाची गोष्टी करून त्या पूर्ण झालेलं काम करून आता तेही या महिन्यात वगैरे सुरू करण्याचं काम आपण करत आहोत. मित्र हो, सांगायचं तात्पर्य हे की आम्ही आपल्या गावामध्ये कुठल्याही एका जातीचा, एकाही समाजाचा, एकाही धर्माचा, एका विचाराचा अभ्यास न करता सर्व गाव माझा आहे, सर्व गावातील लोक माझे आहे हा विचार करून सर्व समाजांना, सर्व घटकांना, सर्व विचाराच्या लोकांना सोबत घेऊन सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी करत असतो. आमच्या सभागृहामध्ये इतका समन्वय आहे, मला नाही वाटत की कुठल्या बाकीच्या सभागृहात इतका समन्वय असेल. माझे सहकारी सर्व सदस्यगण मला प्रत्येक वेळेस सपोर्ट करतात. कोणाचाही आमच्या गावामध्ये कुठल्याही कामामध्ये विरोध नसतो. आमच्या सभागृहाचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे. एकही माणूस इथं व्यसनी नाही. तुम्ही जे लोक निवडून दिलेले आहात ते सर्वचे सर्व कलदार आहेत. डंके के चोट पे ते या गावाचा विकास करण्याशिवाय राहणार नाहीत. येत्या काळामध्ये तुम्हाला हे गाव पलटलेलं नसेल. अजून एक सर्वात मोठा या गावाचा जो प्रश्न होता तो हिंदू स्मशानभूमीचा. हिंदू स्मशानभूमीसाठी या गावामध्ये जागेची खूप मोठी कमतरता आहे. आपल्या ग्रामपंचायतकडे ते दुरुस्त करण्यासाठी, त्यांच्यासाठी सुसज्ज करण्यासाठी पैसा उपलब्ध आहे, परंतु आपल्याला जागा उपलब्ध नाही. ग्रामपंचायतकडे फक्त पाच गुंठे जागा आहे. त्या पाच गुंठे जागेमध्ये आपण काय काय डेव्हलपमेंट करणार? म्हणून आम्ही त्याच्यामध्ये जो खर्च आहे तो त्याच्यावर वाया जाऊ नये म्हणून तो थोडा थांबवलेला आहे. ज्या दिवशी आम्हाला जागा उपलब्ध होईल त्या दिवशी भारतामध्ये सर्वात सुंदर व्यवस्था, भारतामध्ये सगळ्यात सुंदर हिंदू स्मशानभूमी ही आपल्या गावात असेल असं मी तुम्हाला आजच्या तारखेत ग्वाही देतो. दोन एकर जागेची मी व्यवस्था केलेली सुद्धा आहे. येत्या काळात त्याचं काम सुरू होईल. त्याच्यामध्ये फक्त निधीची थोडी कमतरता आहे. ग्रामपंचायत साडेतीन कोटी रुपयाच्या जवळपास त्याचं नियोजन आहे. साडेतीन कोटी रुपये नियोजन असताना ग्रामपंचायत मधून जो फंड येईल तोही आम्ही टाकतोय.
इथल्या संस्थांना विचार कर-, विचारात घेऊन त्यांची जर मदत घेता येईल तोही आम्ही तिथं घेणार आहोत. ज्या बँक असतील, सोसायटी असतील, पतसंस्था असतील, त्यांची मदत आम्ही इथं घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही स्मशानभूमीच्या कामासाठी गावातील लोकांचा लोकसहभाग, लोकवर्गणी घेऊन त्याच्यामध्ये असं वाटलं पाहिजे ही कुठल्या पक्षाची नाही, कुठल्या जातीची नाही, कुठल्या विचाराची नाही, तर ही उदयनगर गावाची स्मशानभूमी असं प्रत्येक व्यक्तीला इथं भासलं पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही या स्मशानभूमीतील लोकवर्गणीचा सुद्धा एक भाग इथं घेणार आहोत. या गावाच्या सौंदर्यीकरणासाठी, या गावाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण इथं कटिबद्ध आहोत. एखाद अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, या गावातील आम्ही ज्यावेळेस निवडणूक लढत होतो त्यावेळेस आम्ही लोकांना आश्वासित करत होतो की बाबा रे, एखाद्या वेळेस एखादी नाली, एखादा रस्ता, एखादा विकास काम आमच्याकडून कमी होईल, एखादा विकास काम कमी होण्यास आम्ही विरोधात असेल, आम्हाला त्रास होतो, आम्हाला काय काय त्रास सहन करावा लागतो, केसेस घ्यावे लागतात, हे तुम्हाला मागच्या काळात दिसलंय. आम्ही ह्या गोष्टी करण्यासाठी कटिबद्ध आहोत, परंतु एखादी रस्ता कमी होईल, एखादा नाली कमी होईल, परंतु मी तुम्हाला त्यावेळेस निवडणुकीमध्ये आश्वासित केलं होतं की या गावामध्ये कोणाचा पर्सनल प्रॉब्लेम असेल, कोणाला हार्ट अटॅक येते, कोणाचा ऍक्सिडेंट झाला, कोणाच्या बाईची डिलिव्हरी आहे, कुठलाही प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, त्याच्यासाठी मनोज लाडकर रात्री तीन वाजता आवाज द्या, मी तुमच्या सेवेत तत्पर असेल. तुम्हाला तुमचा मुलगा एखाद्या वेळेस लेट येईल, पण मनोज लाडकर हजर असेल, हे मी तुम्हाला आश्वासन केलं होतं आणि त्याच्यासाठी मी खरा ठरत आहे. मला तुम्हाला अजूनही एक विनंती आहे, मला तुमच्या मुलासारखं, भावासारखं, तुमच्या एखादा मुलगा माझ्यासाठी छोटा असेल पण तोही मी त्याला मोठं समजून सन्मान देतो. ज्येष्ठांचा इथं आदर आहे, युवकांचा साथ आहे, सर्वांना सोबत घेऊन काम केलं जातं. एखादं विकासाचं काम माझ्याकडून कमी होईल, जास्त होईल, परंतु तुमचा सन्मान ठेवण्यात, तुमचा आदर करण्यात मी कुठे कमी पडणार नाही, हे मी आजच्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला आश्वासित करतो. धन्यवाद. तुम्ही सगळे इथं बसले, आले, वेळ दिला, देशाप्रती प्रेम केलं, देशावरती प्रेम समर्पण करतो. जे करतात त्यांनाही नमन, जे नाही करत त्यांनाही नमन. जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र.